पारू या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की अनुष्का आदित्यला बाहेर घेऊन जाते. त्याला म्हणते की मला तुझ्याशी काहीतरी एकांतात बोलायचं आहे. असं म्हणल्यावर दोघंजण सर्वांच्या समोर बाहेर निघून जातात. तिथे गेल्यावर अनुष्का त्याच्याशी गप्पा मारते आणि त्याला म्हणते की Aditya, would you please dance with me? त्यानंतर ती त्याला म्हणते की आदित्य, मला तुझं घर आवडलं, मला तुझ्या घरातली माणसं तर फार आवडली आणि मला तुमच्या या प्रेमाच्या घरात थोडी जागा मिळेल का? असं म्हणल्यावर आदित्य आश्चर्यचकित होतो. पुढं ती म्हणते, आदित्य, माझ्या नावाच्या मागे आदित्य लावून अनुष्का आदित्य किर्लोस्कर व्हायला मला नक्कीच आवडेल. म्हणजेच अनुष्का आदित्यच्या प्रेमात पडलेली आहे आणि ती किर्लोस्करांची मोठी सून व्हायला तयार आहे. हे ऐकून आदित्यला खूप मोठा धक्का बसतोय. हे सर्व पारू चोरून ऐकते आणि तिच्या डोळ्यातून आणि मनातून सुद्धा घळाघळा अश्रू वाहत असतात. हे आदित्य पाहतो.